नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं IT cha Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत की सोयाबीनवरती शेवटची फवारणी कोणती करावी आणि कमी खर्चात कशी होईल. जर यामध्ये कीटकनाशक घ्यायची जर गरज असेल, आपल्या प्लॉटमध्ये अळी आहे का किंवा एखादा तांबेरा रोग आहे का किंवा पांढरे माशीनं अटॅक करून आपल्या प्लॉटमध्ये जे आपण म्हणतो याला मोजॅक, तर ते आहे का हे बघायचं कसं. कमी खर्चात जी फवारणी करू शकतो ना आपण, ते मी सजेस्ट करणार आहे, बट त्याचा रिझल्टही छान येणार आहे. तर फर्स्ट आहे की आपल्या प्लॉटमध्ये ज्यावेळेस 90% शेंगा लागलेल्या आहे, फुलांचं रूपांतर शेंगामध्ये झाल्याची प्रक्रिया ही 90% कंप्लीट झाली असेल ना, तरच ही फवारणी घ्यावी. तर हे बघा मित्रांनो, ह्या झाडावरती आपल्या सोयाबीनच्या प्लॉटमध्ये पूर्णतः फुलांचं रूपांतर शेंगामध्ये झालं, या अवस्थेतच फवारणी घ्यावी. फुले दिसत असेल तर आपण थोडंसं एक 4-5 दिवस थांबलेलं बरं. हे बघा, शेंगांचे म्हणजे फुलांचं शेंगामध्ये रूपांतर झालं आहे, याच्या बारीक दिसत आहे, याही शेंगा तयार होत आहे, फुलांचं रूपांतर झालेलं आहे शेंगामध्ये. या अवस्थेत आपण ही जी फवारणी सांगत आहे ही घ्यावी. तर यामध्ये शेंगा भरण्यासाठी, शेंगांची साईज वाढण्यासाठी, शेंगांच्या आतमधील जे दाणे आहेत ते टपोरे होण्यासाठी, त्या दाण्यांना चकाकी येण्यासाठी आणि प्लस त्या दाण्यांचं वजन वाढण्यासाठी ही फवारणी आहे. तर यामध्ये आपण 0050 NPK 0050 जे आहे वॉटर सोल्युबल विद्राव्य स्वरूपाचं, तर आपण एक चांगल्या कंपनीचं यारा कंपनी म्हणा किंवा ICL company म्हणा, याचं प्रति लिटर 5 ग्रॅम याप्रमाणे आपण खरेदी करू शकता. किंवा FMCचं लेजंड एक आहे, त्याचा एक छान रिझल्ट आहे, तेही आपण घेऊ शकता. हे झालं आपलं शेंगांच्या वाढीसाठी, शेंगांचे दाणे टपोरे होण्यासाठी किंवा त्यांना चकाकी येण्यासाठी आणि वजन वाढण्यासाठी. तर दुसरी गोष्ट, जर आपल्या प्लॉटमध्ये अशा वेळेस अळी किंवा थ्रिप्स, मावा, तुडतुडे, पाने गुंडाळणारी अळी असो, पाने पोखरणारी अळी असो, उंट अळी, केसाळ अळी, या जर अळी असेल आपल्या प्लॉटमध्ये, तर आपण ह्यासाठी एक सिम्पल, याचा जर प्रादुर्भाव कमी असेल तर आपण एक हमला घेऊ शकता, ज्यामध्ये क्लोरोपायरिफॉस आणि सायपरमेथ्रिन आहे. हे जर अटॅक कमी प्रमाणात असेल तर आपण हमला घ्यावा, किंवा अटॅक जर जास्त प्रमाणात असेल तर आपण सिंजेंटाचं ॲम्प्लिगो घेऊ शकता, ज्यामध्ये आपल्याला लॅम्बडोसायलोथ्रिन किंवा क्लोरोअँट्रोनिलिप्रोल हे जे घटक आहे हे भेटेल. त्याने आपल्या प्लॉटमधील 100% अळी असो, मावा, थ्रिप्स, तुडतुडे, लालकोळी हे सर्व प्रकारचे कीटक आहे हे कंट्रोल होणार. तिसरी गोष्ट, जर आपल्या प्लॉटमध्ये आपल्याला कुठं एक पिवळसर रंगाचे जे आपल्याला जागोजागी दिसत असेल झाडे, म्हणजे आपण येलो मोझॅकचा मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे कसं ओळखायचं काय, तर येलो मोझॅकचा अटॅक जर असेल आपल्या प्लॉटमध्ये तर येलो मोझॅकसाठी स्पेशल काही औषध नाही आहे. तर आपण त्याच्यासाठी जे त्याची त्याचं वाहक जे म्हणतो ना आपण, येलो मोझॅक एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पसरवण्याचं काम पांढरी माशी जास्त प्रमाणात करते. तर पांढऱ्या माशीचं आपण म्हणजे जे रूट कॉज आहे त्यावरती आपण सोल्युशन करू शकतो. पायरीप्रॉक्सिफिन हे घटक असलेलं कुठलंही एक ब्रँडेड कंपनीचं औषध आपण टाकू शकता यामध्येच. आणि एक वातावरण बघून आपण एक स्टिकी एलिमेंट आपण जे म्हणतो स्टिकर, एक कुठल्याही प्रकारचं छानसं स्टिकर आपण यामध्ये घेऊ शकता. तर अशा प्रकारे आपण शेवटची फवारणी अगदी कमी खर्चात एक कंट्रोल कव्हर करू शकता, ज्यामध्ये आपल्याला शेंगा भरण्याचं, शेंगांच्या आतमधील दाणे वाढवण्यासाठी, दाण्यांची साईज वाढवण्यासाठी, दाण्यांना चकाकी येण्यासाठी, दाण्यांचं वजन वाढण्यासाठी. दुसरी गोष्ट, कीटकनाशकांमध्ये आपण काय बघितलं की आळी असो, कोळी असो तुमचा किंवा मावा, थ्रिप्स, तुडतुडे हे सर्व कंट्रोल करण्यासाठी आपण हमला किंवा आपण एक सिंजेंटाचा ॲम्प्लिगो घेऊ शकता, ज्याने पूर्ण कंट्रोल होईल. तिसरी गोष्ट, आपल्या प्लॉटमध्ये जर येलो मोझॅक दिसत असेल तर तो जास्त स्प्रेड होऊ नये आहे त्या स्थितीमध्ये बंद करण्यासाठी आपल्याला पायरीप्रॉक्सिफेन हे जे घटक आहे हे असलेलं कुठलंही एखादं कीटकनाशक छानसं आपण घेऊ शकता, ज्याने काय होईल की जे पांढऱ्या माशीचे अंडे आहे तेही डिस्पोज होतील, पांढऱ्या माशीचे जे नवजात पिल्ले आहे तेही डिस्पोज होतील, जे प्रौढ अवस्थेतील पांढरी माशी आहे तेही डिस्पोज होईल. आणि एक आपल्याला जर यामध्ये वातावरणानुसार जर स्टिकर घ्यायचं असेल तर आपल्या चॉईसनुसार घ्यावी. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी, नवनवीन माहितीसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching.